हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आयुर्वेदात तीन दोष सांगितलेले आहेत. एक म्हणजे वातदोष, दुसरा म्हणजे पित्तदोष आणि तिसरा म्हणजे कफदोष. त्यापैकी पित्तदोष हा शरीरातील अग्नीशी संबंधित आहे, जो पचन, शरीरातील उष्णता आणि ऊर्जा नियंत्रित करतो. पित्तदोषाची असंतुलनता ही विविध कारणामुळे वाढू शकते. आधुनिक जीवनशैली आणि आहाराची अनियमितता यामुळे पित्तदोष वाढण्याची शक्यता ही अधिक असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पित्तदोष होण्याची मुख्य कारणे कोणती आहेत, त्यावरती घरगुती उपाय कोणते आहेत, त्याचबरोबर हा पित्तदोष होऊ नये म्हणून कोणते पदार्थ खाणे टाळायला हवे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण पाहूया पित्त होण्याची मुख्य कारणे कोणती आहेत. नंबर एक, अति मसालेदार, तेलकट आणि तिखट अन्न खाणे. नंबर दोन, उष्ण आणि गरम पदार्थाचे जास्त सेवन करणे, उदाहरणार्थ तळलेले पदार्थ, मटण किंवा गरम मसाले. नंबर तीन, भूक न लागलेली असताना सुद्धा वारंवार खाणे आणि जड अन्नाचं सेवन करणे. नंबर चार, अतिप्रमाणामध्ये चहा, कॉफी, मद्य आणि तंबाखूचं सेवन करणे. नंबर पाच, जास्त प्रमाणामध्ये साखर किंवा मिठाचं सेवन करणे. नंबर सहा, उष्ण हवामानामध्ये उन्हात फिरणे आणि शरीराला थंडावा न देणे. नंबर सात, झोपेच्या वेळेचा नियम न पाळणे आणि रात्री उशिरा जागरण करणे. नंबर आठ, तीव्र मानसिक तणाव, चिडचिड आणि संताप हे सर्व पित्त वाढण्याची कारणे आहेत. नंबर नऊ, शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी असणे आणि डिहायड्रेशन होणे. नंबर दहा, अधिक प्रमाणामध्ये मैदा, फास्ट फूड आणि जंक फूड खाणे. ही झाली पित्त होण्याची मुख्य कारणे. आता आपण पाहणार आहोत पित्त झाल्यानंतर काही घरगुती उपाय. नंबर एक, कोथिंबिरीचा रस. यासाठी तुम्हाला दहा ते पंधरा कोथिंबिरीच्या पानांचा रस काढून घ्यायचा आहे आणि तो तुम्ही दिवसातून दोनदा प्यायल्याने झालेलं पित्त जे आहे ते शांत होते. नंबर दोन, ताकाचे सेवन. यासाठी तुम्हाला ताकामध्ये जिरेपूड आणि काळे मीठ मिसळून घ्यायचं आहे आणि ते प्यायल्याने तुमचे पचन सुधारते आणि झालेलं पित्त हे नियंत्रणामध्ये राहते. नंबर तीन, आवळा रस किंवा चूर्ण. आवळा हा उष्णता कमी करून शरीर थंड ठेवतो. त्यासाठी तुम्हाला दररोज आवळ्याचा रस किंवा चूर्ण हे मधासोबत घ्यायचं आहे. नंबर चार, बडीशेप आणि जिरे पाणी.
यासाठी तुम्हाला एक चमचा बडीशेप आणि एक चमचा जिरे लागणार आहे. ते तुम्ही रात्री पाण्यात भिजवून ठेवायचं. सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी ते प्यायल्याने पचन सुधारते आणि पित्त कमी होते. नंबर पाच, तांब्याच्या भांड्यातील पाणी. रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवा आणि ते सकाळी उपाशी उपाशी पोटी प्यायल्याने शरीर थंड राहते. नंबर सहा, नारळ पाणी आणि गूळ. नारळ पाणी आणि गूळ हे शरीराला थंडावा देतात, त्यामुळे पित्त हे संतुलित राहते. नंबर सात, द्राक्षांचा रस. द्राक्षांचा रस प्यायल्याने शरीरातील उष्णता कमी होते आणि ॲसिडिटीवर नियंत्रण राहते. नंबर आठ, सुंठ आणि मध. एक चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा मध मिसळून ते मिश्रण घेतल्याने पित्तदोष कमी होतो. नंबर नऊ, ॲलोवेरा ज्यूस. रोज सकाळी दोन चमचे ॲलोवेरा ज्यूस घेतल्याने शरीराला शीतलता मिळते. नंबर दहा, शीतली आणि शीतकारी प्राणायाम. या दोन्ही प्राणायाम प्रकारांनी शरीराला थंडावा मिळतो, त्याचबरोबर पित्तसुद्धा नियंत्रणात राहते. आता हे झाले पित्त झाल्यानंतर करायचे उपाय. आता आपण पाहणार आहोत पित्त होऊ नये म्हणून कोणते पदार्थ खाणे टाळायला हवे. नंबर एक, जास्त उष्ण आणि मसालेदार पदार्थ. मिरची, तिखट मसाले असतील, काळी मिरी, लसूण, आले या सर्वांचं प्रमाण आपण आहारामध्ये कमी ठेवायला हवं. नंबर दोन, तळलेले आणि जंक फूड. समोसा, भजी, पिझ्झा, बर्गर यासारखे जे तेलकट पदार्थ आहेत ते खाणं टाळायला हवे. नंबर तीन, खूप गरम आणि उष्णतेचा प्रभाव असणारे पदार्थ, जसं की गरम दुधासोबत खजूर, बदाम किंवा पिस्ता खाणं हे टाळायला हवं. नंबर चार, साखर आणि मिठाचं जास्त सेवन. जर तुम्ही जास्त साखर किंवा मिठाचं सेवन करत असाल तर ते तुम्ही करणं टाळायला हवं, कारण या सर्व पदार्थांमुळे पित्त वाढते. नंबर पाच, आंबट पदार्थ आणि सोडा ड्रिंक्स. लोणची, टोमॅटो, कोकम, सॉफ्ट ड्रिंक्स, कोल्ड ड्रिंक्स या सर्वांचं प्रमाण आपण कमी ठेवायला हवं. नंबर सहा, दारू असेल, चहा, कॉफी या पदार्थांमुळे शरीरामधील उष्णता वाढते आणि पित्तसुद्धा यामुळे वाढते. तर पित्त हे नियंत्रणात ठेवण्यासाठी थंड पदार्थ खा, ताक, नारळ पाणी, कोथिंबीर आणि आवळा या सर्वांचं सेवन करा. नियमित योग, प्राणायाम आणि भरपूर असं पाणी प्या. तिखट, आंबट, तळलेले आणि उष्ण पदार्थ खाणे टाळा. त्याचबरोबर चहा, कॉफी, दारू, साखर ह्या सर्वांचं प्रमाण कमी ठेवा. हे सोपे उपाय केल्याने तुम्हाला पित्तदोषावर नियंत्रण मिळवता येईल आणि शरीर निरोगी राहील. व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.